नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
आपलं नाव काय मामा?
बंडा बाबू पाटील, कपिलेश्वर.
आपल्याला बाळूमामांचे काय अनुभव?
बाळूमामाचे अनुभव म्हणजे ह्या माडीवरलेच अनुभव आहेत.
हां, सांगा की.
मला काय बाळूमामा प्रत्यक्ष बघता आले नाही.
तुम्ही बघितलेलं नाही. हां, बरोबर बरोबर.
आणि बाळूमामाला मी जात होतो लहानपणी, पण जाण्याचा उद्देश माझा असा होता की बाळूमामाचं मंदिरसुद्धा व्हायला नव्हतं
बरं बरं. एक हां हां. बरं, आदमापूरला.
आदमापूरला.
बरं बरं.
अगदी असं छोटंसं एक ते दगडाचं नुसता गाभारा तयार होता आणि मी बाळूमामाला जायचो.
हां हां. बरं बरं
पण बाळूमामाला जाताना सुद्धा देव म्हणून किंवा देवाच्या उद्देशाने नाही जायचं, तिथला एक नारळ चोरायचा.
बरं बरं.
तो नारळ पाण्याच्या आत्ता टाक्या वगैरे आहेत तिथं, म्हणजे पाणी वाहते तिथं टाक्या होत्या, त्या जाग्याला पाणी नसायचं टाकीत, पण वरती जायचं, नारळ फोडायचा, ते काय खायचं न खायचं तो प्रश्न वेगळा, या उद्देशाने जायचं.
बरोबर. हां. बरोबर. बरं बरं. प्रश्न बरोबर बरं. बरं बरं.
कारण इथलीच आमची एक आऊ मावशी म्हणून होती, तिचाही मुलगा, त्याचंही नाव बंडा, आणि त्याच्या संगतीनं आम्ही जात होतो.
हां हां हां. बरं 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 बरं.
तिथं गेल्यानंतर मग तिथं आलो, म्हणजे लहानपणीच जात होतो, सातवीच्या अगोदरच.
हां. बरोबर
त्याच्यानंतर साधारण आम्ही 70-71ला इथं माडीवर आलो.
बरोबर.
माडीवर आल्यानंतर माडीवर माझे एक दाजी होते, ते आहेत आता गोठवड्यामध्ये.
हां हां. बरं बरं
ते दारू प्यायचे, पण ते अस्सल दारुडे होते.
बरं. हां
आणि त्यांना आम्ही दारू सोडायसाठी म्हणून इथं आणलं होतं.
हां. बरं बरं बरं.
आता मी होतो लहान, दाजी होता मोठा.
हां. बरं.
तो कसा तरी इथंपर्यंत ह्या माडीच्या 2 पायऱ्या किंवा 3 आला की इथं गर्दी असायची, हे कंपार्टमेंट नव्हतं.
बरोबर. बरं बरं
आणि आलं की तो आम्हाला ढकलून पाठीमागं पळून जायचं, कारण त्याच मूर्तीत तिथं एक खांब लावलेला होता.
बरं बरं बरं.
आणि आम्हाला त्यातलं काय एवढं ज्ञान कमी, पण आम्ही इथं गावाच्या पलीकडे ते वेल असायचे, ते घ्यायचं, ते इथं खवायचं आणि सई बाळूमामा समर्थ असं करत आम्ही पळायचं.
माहीत नव्हतं. बरं. हां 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 हां. बरं बरं बरं.
ते नामस्मरण का असं किंवा आम्हाला ते त्याचं ओढ लागली इथं यायची.
नाही नाही. हो हो हो. बरोबर, एकदम बरोबर.
पण बाळूमामाला काय आम्हाला बघता आलं नाही.
नाही. बरं.
मग बाळूमामा ज्यावेळी आदमापूरला असतील किंवा मेतक्याला असतील, त्यावेळी आमच्या गावातले लोक बाळूमामाच्या भंडाऱ्याला किमान 60-70 ते 125 पर्यंत बैलगाड्या घेऊन जायचे.
म्हटलं. हां. बरोबर. अरे बापरे! हं.
मग माझे मोठे भाऊ इथंच यांच्या ह्याच्यात ते बैलगाडीचं वगैरे शंकरांना भोसल्यांच्या ह्याच्यात होते.
हां. बरं. हां, हां. हां.
आणि त्याने एकदा बैलगाडी म्हणजे ते ड्रायव्हरच म्हणायचे त्या गाडीचे, आणि ते घेऊन गेले.
बरोबर, बरोबर. एकदम बरोबर आहे.
आणि त्या गाडीला मग त्यावेळी ते एवढं काय हे नव्हतं, ह्याचा धाव, त्या धावतनं ते निसटल म्हणून मी एकदा त्या गाडीतनं गेलो होतो आणि ते धाव निसटल, मग ते शेणानं वगैरे असं सारवून ते पुन्हा बैलगाडी मग आम्हाला उतरून चालत थोडं जायचं, म्हणजे तेवढं त्या गाडीला वजन कमी करायचं आणि न्यायचं, असं ते चालू होतं.
धावपट्टी. हां. हां, हां. बरं. हां. हां. वजं कमी. हां, कमी करायचं. बरोबर.
70-71च्या दरम्यान पुन्हा बाळूमामाला गेलो.
हां, हां.
म्हणजे मी कोल्हापूरला
हां, हां. हां.
शाळेला होतो
बरं. हां.
आणि माझा उद्देश काय म्हणजे शाळेमध्ये तसा मी ढ, पण माझे दुसरे चुलत भाऊ जे होते ते शाळेत हुशार, लहान भाऊ हुशार, ती सगळी मंडळी एकदम हे.
हां. बरं. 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 बरं.
मग मला काय छंद लागायचा, त्या भंडाऱ्यात गेल्यानंतर चालत जायचं मी,
बरोबर. हां.
एक चेंडू घ्यायचा, तो वर फेकायचा, तो एवढ्या ताकदीने मी फेकायचा की तो अजब. त्यावेळी काय असा हलके चेंडू नव्हते,
हो, हो, हो. हां.
तो जिंकला की मी पास झालो, म्हणजे मला कल्पना अशा, तुम्ही लांब फेकायचा आणि मी पास होतो म्हणून.
हां. बरं. एक मनातली कल्पना. हां. बरं, बरं, बरं. हां. बरं.
योगायोगानं काय मी पास झालो नाही.
नाही. हां.
ते असं शिक्षणाच्या बाबतीत पण बाळूमामाला जायचं.
बरोबर.
मग बाळूमामाकडं इकडं माडीवर येणं झालं.
हां.
मग इथंसुद्धा खीर असायची केलेली असायची, ती मी गावामध्ये ती इथली खीर काढतेली बघितली, सदन खीर अशी काढलेली बघितली.
बरोबर आहे. हां, म्हणजे आपल्या गावामध्ये का? हां. बरं. म्हणजे भोसले मामाने खीर काढली हातानं काढलेली, उकळती खीर हातानं काढलेली बघितली.
हां, त्याच्यानंतर मग सुदैवानं का असेना आम्हाला बोलवून घेऊन नोकऱ्या दिल्या गेल्या आणि आम्ही नोकरीत सगळेच भाऊ भाऊ म्हणजे पुतणे चुलते अशी सगळी नोकरीत झाली.
हां. हं. अरे वाह! बरं, बरं. बरं.
आणि मग त्या नोकऱ्या मिळाल्यानंतर आम्ही नोकरीच्या यात रमलो.
बरोबर.
2005 साली बकरी आली ह्या गावात.
बरं. हं.
माझ्याकडे जमीन 2च गुंठे होती जन्म तिथं, आणि त्या जमिनीत सुद्धा बकरी येऊ नयेत असा माझा प्लॅन
बरं. <clears throat> हां. बरं. बरं.
बाळूमामाची.
हां.
आणि ती बकरी आली.
आली. हां.
ती आल्यानंतर त्यांनी काय केलं की ते हे जे होतं खोडवं, म्हणजे ऊसाचं खोडवा पीक, ते सगळं खाल्लं.
हां. बरं. हां. खाल्लं.
आता जमीन होती 2 गुंठे,
2 गुंठे. हां.
आम्ही तसं म्हणजे अडचणीतच.
बरोबर की.
मग ती 2 गुंठे जमीन आपल्याला ती हे व्हायला म्हणजे चांगली सुखरूप ठेवायची हा उद्देश होता.
हां. बरोबर.
ते काय घडलं नाही.
नाही.
मग त्या याच्यात जशी भाताची रोप करतात तसं ते खोडवं काढलं आणि जमीन पाण्याचीच होती.
बरं.
हे मालक आहेतच, हेने ते ट्रॅक्टर घालून बघितला, काय काय केलं तिथं, काय ते जमीन हाताखाली आली.
हां. बरं. हां. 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 हां.
ते आम्ही रोप केल्यागत केली तरीसुद्धा आम्हाला बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा एकदमच चांगला ऊस झाला त्यात.
बरं. बरं.
बरं वाटलं.
बरं.
नंतर मला या 2020ला कोरोनाचा आजार झाला.
बरं.
अगदी बरोबर बकरी येऊन जायला आणि मी त्या तडाख्यात सापडायला.
हां. आजारी पडला. बरं.
मग इथनं राधानला गेलो आम्ही, त्या तालुक्याच्या ठिकाणी ते हे द्यायचं होतं, ते दिलं.
बरोबर. हं.
ते दिलं तर कोरोना आहे फायनल झालं.
आहे. बरं. हं.
त्यातनं बरेच सहकारी मग हे करूया ते करूया.
हां.
मग एक भाचा सोबत होता संजू म्हणून, त्यांना घेऊन गेलो.
बरं. हं.
कोल्हापूरला गेलो. कोल्हापूरला गेल्यानंतर हे दोन्ही ते 10-10 आलं.
बरं.
कधीही कुणाचं 10-10 येत नाही.
हां. येत नाही. बरं.
8 येईल, 12 येईल किंवा एखाद्या वेळेस एखाद्याचं कमी जास्त असतं, 8-9 येईल.
बरं, बरं. हां. बरं का? बरं. बरं.
पण हे 10-10 आलं.
बरं.
आणि आम्हाला त्यावेळी कोल्हापुरात कुठेही ह्याचा ऑक्सिजनचा बेड मिळाला.
मिळालं नाही. बरं.
भरपूर प्रयत्न केले.
बरं.
आमच्यात मीना निंबाळकर म्हणून तहसीलदार होत्या.
बरं.
त्या म्हटल्या, तात्या तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला मी इथं शेट्टी साहेब म्हणून हे आहेत आरोग्य अधिकारी, त्यांना स्वतंत्र व्यवस्था करायला होतो, तुम्ही राहा.
बरं. हं. बरं.
मी काय ते दाद दिली नाही त्यांना.
बरं.
त्यांनी नंतर माझ्याशी वाद केला, म्हणजे मी नव्हतो काय अमकं तमकं असं, मी काय हे करा.
बरं. बरं.
मग मी त्या कोल्हापूरला आलो. कोल्हापुरात बेड नाही.
बरं.
त्यावेळी माझं सर्वसाधारण 95पर्यंतचा हे होता, म्हणजे दुपारी 4 वाजले साधारण 92-93 घासायला लागलं.
बरं. बरं.
मला यायला 6 वाजले.
बरं.
डॉक्टर बंडगर साहेब तिथं त्या औषधोपचाराच्या ह्याला होते.
बरं.
खाली बसल्यानंतर मला वर उठायला येईना त्या बाळूमामाच्या पायरीच्या ह्याच्यावर.
उठता येत नाही. बरं.
तोपर्यंत कुठेही बेड नाही, आदमापुरावर पण नाही.
बरं.
हॉटेल त्रिवेणी आहे.
आहे की.
त्या हॉटेलमध्ये मला स्वतंत्र राहण्याची व्यवस्था मामानंच केली म्हणायला काय अडचण नाही.
प्रश्न नाही. बरं.
सगळ्या लाईटी घालवा म्हटले, लाईटी घालवल्या.
हां.
मी आज आनंदाने सांगतोय, पण मला इतकं घाबराय झालं होतं, कारण माझ्याकडला फोनसुद्धा कुणाकडे द्यावा का नको असे इतकं हे झालं.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर.
मग तिथं मला ठेवला. त्याच रात्री काय किती खर्च आला कुणास ठाऊक काय मला माहीत नाही, पण त्याने औषधोपचार केला.
माहीत माहीत नाही. बरं. बरं.
मला दुसऱ्या दिवशी सकाळी सुरेश पाटील असं बोलता आलं.
बरं.
म्हणजे हे लोक म्हणतात कोरोना होत नाही वगैरे काही नाही, तर तो कोरोना होतोय.
नाही, नाही. सत्य होतंय, होतंय. सत्य आहे. प्रश्न नाही.
हे सगळी आतली जी बॉडी आहे ती अशी हालत होती संपूर्ण आणि बोलता येत नव्हतं.
बरं. बरोबर, बरोबर. बरोबर.
तर ते मला सकाळी बोलता आलं.
बरोबर.
तोपर्यंत त्या हॉटेलचे मालक आदमापूरचेच पाटील म्हणून ते आले.
बरोबर.
ते म्हटले, तात्या हे हॉटेल तुमचं आहे, हे तेवढी बेल वाजवा आणि तुम्ही काय तुम्हाला पाहिजे नाश्ताच्या मागा.
हां. हां. सांग. बरं.
ठीक आहे म्हटलं, काय अडचण नाही बाबा, बरं झालं. तुम्हाला कुणी सांगितलं? तर म्हटले माझ्या मित्रांनी मला सांगितलं तुम्ही इथं ॲडमिट आहे असं, आणि एवढी व्यवस्था करा.
हां. बरं.
ते कासरपुरचे युवराज पाटील म्हणून त्यांनी त्यांना फोन लावला, त्याप्रमाणे ते आले.
बरोबर. बरं.
हळूहळू माझं ते म्हणजे वाढत गेलं आणि मी साधारण 97पर्यंत तिसऱ्या दिवशी आलो.
बरं.
तर डॉक्टर बंडगर म्हटले की असा पेशंट पाहिजे.
हां.
मी म्हटलं हे बघा समोर मामाचं जे आहे, कारण इकडं ते मंजुळा निवास वगैरे आहेत की नाही, तिथं मला नॉमिनल ॲडमिट केला, एवढं दाखवायचं होतं म्हणून हॉटेलवरनं तिथं आणला आणि म्हटलं हे जे आहे हेच म्हटलं काम आहे.
मामा. बरोबर, बरोबर. प्रश्न आहे. हो, हो. बरोबर. हां. बरोबर. हां. हे मामांच्या इथंच आहे म्हटल्यावर संपलाच विषय काय.
त्यामुळं मी
नाही, नाही.
तुम्हाला जरी पेशंट वाटत असलो तरी हे मामानंच मला तिथनं आलो साहेब.
प्रश्न नाही.
तिथनं आल्यानंतर बकरी इथं होतीच, ही बकरी पुन्हा मिळावी त्या शेतात जायला, म्हणजे मी साधारण तिथं एक एकर सव्वा एकर रान पुन्हा माझ्याकडं
हां. बरोबर. हां. घेतलं. आलं. बरं.
कपलोच्या फोडाला गेलो आहे.
बरं.
कपलो तिथं केएमचा नातू झाड
हां, हां.
त्याला विनंती केली, रे बाबा तू बकरी इकडं द्यायची, मी इकडं धरायचा, कारण माझ्यात थोडी शक्ती कमी आली कोरोनामुळे, आणि दोघंजण ही बकरी नेऊया.
हां. हां. बरोबर, बरोबर. बरं.
तिथं गेलो आणि त्यांना म्हटलं मी चहा घेऊन येतो.
हां.
तोपर्यंत मी इकडं आलोय बकरी कोणत्या मार्गाने आणायची म्हणून, तोपर्यंत मेंढक्यांचा चहा मला तिथं आला.
हां. हां. आयुष्यभर. बरं.
झालं, मामाने चहा तिथं आणला.
प्रश्न नाही.
आणि ती बकरी मला इथं आणायची होती शेतात, पण ती काय बकरी आली नाही.
हां, हां. नाही. बरं.
ती बकरी तशीच वर शिरली, ती तळ्याच्या पाळीला म्हणजे इकडं उत्तरेला आली, पण आमच्या शेताकडं आली नाही.
बरोबर. बरं.
आणि त्याच्या अगोदर येऊ नयेत म्हणून मी प्रयत्न करीतो, तरी पण आली.
मी हां. आता या म्हणताना मामा मामा म्हणले चहा घ्या आणि गप बस.
आणि गवस आणि मला चहावच बकरीला पुन्हा काय इकडं बकरी आली नाही.
<laughs> बाय बाय. नाही बरोबर. नाही, नाही.
मग ते अशा तऱ्हेनं ते एवढं मला म्हणजे अगदी माझा पूर्ण हो आहे अगदी अगदी.
नाही, चांगली गोष्ट आहे की. नाही, कसं पण असू दे, पण मामांचा कृपाआशीर्वाद आहे. प्रश्न नाही त्यात, काय वाद नाही. काय?
आज सुद्धा मी आनंदानं हसतोय वगैरे किंवा बोलतोय, हे सर्व मामाच्या कृपेनं, बाकी काही नाही.
काय? काय? फक्त त्यांच्या कृपेमुळे. फक्त बरोबर. काय काय नाही. आनंदाची गोष्ट आहे. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
देव माझा बाळूमामा.
श्री सद्गुरू बाळूमामा हे चालते बोलते देव होत. आदमापूर क्षेत्री ते समाधिस्थ झाले. आज मामांचे समाधीस्थान आदमापूर व पवित्र खांबाचे मेतके ही क्षेत्रे परमपावन क्षेत्रे बनली आहेत. लाखो भाविक मामांच्या दर्शनाने आणि कृपेने सुखी होत आहेत. आपण सर्व असेच पावन होऊया. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.